बोदेवाडी गावचे सुपुत्र व भाडळे पंचक्रोशीतील आदर्श व्यक्तिमत्व असलेले सामाजिक कार्यकर्ते, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त व सेवानिवृत्त मुख्याध्यापक म्हणून आयुष्यभर ज्ञानदान करणारे कैलासवासी रत्नाकर भिकुशेठ राशीनकर गुरुजी यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त बोदेवाडी येथे महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार हबप कीर्तन केसरी विकास महाराज देवडे कर्जतकर यांच्या सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. कोरेगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, कोरेगाव तालुका वकील संघाचे प्रमुख मार्गदर्शक व पदाधिकारी असलेले ॲडव्होकेट अमोल रत्नाकर राशीनकर यांचे पिताश्री असलेल्या गुरुजी कैलासवासी रत्नाकर भिकुशेठ राशीनकर यांनी आयुष्यभर हिवरे, नागेवाडी, चिलेवाडी, फडतरवाडी आदी गावांमधील शाळांमध्ये ज्ञानदानाचे श्रेष्ठ काम करून शेकडो विद्यार्थ्यांना यशस्वी जीवनात घडविले. त्यांच्या आदर्श व्यक्तिमत्वाची आजही भाडळे पंचक्रोशीत चर्चा होत असते. गुरुजींच्या प्रथम वर्ष श्रद्धानिमित्त कोरेगाव तालुका कृषी उत्पन्न महासमितीचे माजी चेअरमॅन अजयराव कदम, तेजसदादा शशिकांत शिंदे, सुनील निदान, राहुल साबळे, विविध गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य व पाडळे पंचक्रोशीतील विविध गावांमधील ग्रामस्थ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासी धरला का अट्टहास या विषयावर कीर्तन केसरी विकास महाराज देवडे यांनी अतिशय सुश्राव्य कीर्तन सांगितले.
लागेल नोकरीला वरती केले हे चांगल्या बसायला नाही देवाची जरा जास्त शैव दैवाची जास्त ते.
मागणे टेक तुझ पती आहे देशी तरी पाही पांडुरंगा, त्या संताशी निर्वी हेच मजदे आणि तुझे काही न मागो देवा. तुका म्हणे आता उदार तू होई मज ठेवी पायी संताची या, त्या संताशी निर्वी हेच मजदे आणि तुझे काही न. सर्वांना विनंती, फक्त 2 मिनिटं सर्वांनी खाली बसायचे आणि सर्वांनी महाप्रसाद घेऊन जायचे. फक्त 2 मिनिटं खाली बसा, सर्वांनी खाली बसा 2 मिनिटं. हा बसा सर्वांनी खाली.
या ठिकाणी आमचे स्नेही बोधेवाडी तसेच भाडळे पंचकुला आमचे शिवाय राशी गुरुजी यांच्या वर्षश्राद्ध आज इथं सर्व त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या, कुटुंबावर प्रेम करणारे सगळे इथं जमलेलो आहोत. गुरुजी म्हणलं तर बोधेवाडी हे गाव कोरेगाव तालुक्यातील उत्तर भागातील पहिल्यापासून पिढ्यान पिढ्या दुष्काळ भोगलेलं. या अशा गावात ज्या किती वर्ष ST सुद्धा येत नव्हती, अशा गावात आपल्या चारचं प्रपंच एक वकील, एक डॉक्टर खरंच गाव काम केलेलं आहे. आणि आज समाजात बघायला गेलं तर शिक्षक मंडळी हे पिढ्या पिढ्या घडवत असतात. पिढ्या घडवत असताना असं घडत आहे की त्यांच्या कुटुंबाकडेच त्यांचं दुर्लक्ष होतं आणि कित्येक शिक्षक घरचे मुलंच वाया गेलेले दिसतात आपल्या. परंतु गुरुजींनी तसं न का त्यांची कुटुंब, त्यांची मुली चांगल्या घडवली, पंचाला लावली आणि त्यांच्या मुलांनी एक डॉक्टर मुलगी आमचे मित्र ॲडव्होकेट उत्कर यांनी गावासह पंचक्रोशी गावात त्यांच्या वडिलांचं नाव कमवलं. त्यामुळं हीच आज मोठी श्रद्धांजली होईल आणि त्यांना या ठिकाणी मी पूर्ण करून पुष्प वाहत आहे. तसेच या कार्यक्रमानिमित्त केसरी श्री विकास महाराज कर्जत यांनी अतिशय सुंदर आपल्या वक्तृत्व शैली तसं सगळ्यांना कीर्तन चांगल्या पद्धतीनं अर्पण केलेलं आहे. त्यांचा आमचे मित्र ॲडव्होकेट अमोल राशीनकर ते करत आहेत. सगळ्यांनी त्यांचं टाळ्या स्वागत करायचं.
यांचे सुश्राव्य असे कीर्तन संपन्न झाले. या कुटुंबाच्या वरती झालेल्या आघातात आपण पै पाहुणे, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय सर्व क्षेत्रातील आपण उपस्थित आहात की या प्रथम पुण्य स्मरणानिमित्त गुरुजींच्याबद्दल जर बोलायचं झालं तर जिव्हाळ्याची नाती आजही शब्दात गुंतली, स्मृतींच्या सारी मनात खोल रुजली, क्षणांच्या पाऊल खुणा आजही सोबत आहे. तुमच्या आयुष्याची अधुरी. आज आपण एका अत्यंत भावूक प्रसंगी एकत्र आलो आहोत. आपले श्रद्धेय रत्नाकर राशीनकर गुरुजी यांच्या पुण्यस्मरणानिमित्त ज्यांच्या पावलांनी जीवनाचा मार्ग केला, ज्यांच्या विचार समाजाला नवी दिशा दिली, आपल्या कार्य व संस्था माध्यमातून सर्वदूर असलेले आदर्श व्यक्तिमत्व आपल्या जीवनाचा खरा अर्थ उलगडतो, जीवनाची दिशा व मार्ग सापडतो. अशा व्यक्ती समाजाला प्रिय असतात. आज या प्रथम पुण्य स्मरणानिमित्त राशीनकर गुरुजी यांच्या जीवनातला कार्य संघर्ष, त्यांनी घडवलेल्या प्रथम स्मृती दिनानिमित्त उजाळा देतात आपल्याला निश्चित उदार, कृतज्ञ व झाल्याशिवाय राहणार नाही. गुरुजींचा जन्म 2 मार्च 1944 झाला. शिक्षण B.Ed असं शिक्षण झालं. अतिशय खडतर परिस्थितीतून चांड वर त्यांच्या पुढे नेत असताना त्यांनी D.Ed झाल्यानंतर पदवी घेतली. शिकून ते रुजू 25 वर्ष साधारणपणे या ठिकाणी सेली. फडतरवाडी या ठिकाणी 10 वर्ष, वाडी या ठिकाणी 2 वर्ष व 1 वर्ष नागेवाडी आणि मुख्याध्यापक व सेवानिवृत्त आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून त्यांची सेवानिवृत्ती झाली. ही सगळं असताना की या सगळा प्रवास त्यांचा नोकरी हासलवरून झाला आणि तर नंतरची त्यांची उद्युक्त ते करत गेले. त्यांना 4
तर केशी झाल्या तडीपार प्रांत केस केलं ते मसोड आणि होते. तर तुम्हाला मला ते महाराज त्या पद्धतीने आणि मित्र आणि.
गेला आणि त्याची सेवा करायला लागला. चांगलं ऐकलं असेल बसलेले ते मला सांगा, गेलता कशासाठी? देवाची भक्ती करा. नाना करतोय काय? हरणाची सेवा. आपल्याला मिळालाय कशासाठी? देवे दिला देह भजना गोमट आवट हात का मानव देह दिले इंद्रिय हात पाय काना. आपला चाललाय काय? प्रपंच. मग त्याचं ना आपलं सारखंच बोंबाललंय ना, ती फक्त जंगलात गेलंय, आपण घरात आहे. आणि आता ऐका, त्या हरणाची सेवा करता करता त्या जडभरत राजाच्या मृत्यू जवळ आला, मरण जवळ आलं. आणि मरण जवळ आल्यानंतर त्याच्या डोक्यात एकच चिंता, मी मेल्यावर या हरणाचं कसं व्हायचं? बरोबर ना? हो, खोटं नाही ना बोलत? मी मेल्यावर या हरणाचं कसं व्हायचं? आणि ना ना इथं बी बसलेल्या बऱ्याच जड भरताच्या डोक्यात चिंता आहे, मी मेल्यावर कसं व्हायचं? तू जगून करतो काय? तो गावाचा चांगला सप्ताह बंद पाडलाय, तू लोकांचा वाद मिटवाय गेल्या वाद मिटवत नव्हता, वादात काडी टाकून यायचा. तू रोज चौकात बसून गावा भावाची भांडणच लागले, तू जगून काय करतो? तू मेलेला बरं. म्हणजे तुम्ही अंगावर घेऊ नका, मला घरी जायचंय. मी माझं सांगायला लागलो, विकास महाराज देवडीला चिंता आहे, एवढं 2 कोटीचं मंदिर उभा केलंय, एवढं मोठं संस्थान बांधलं, एवढी मोठी पोरं, एवढं मोठं अनाथ आश्रम, मी मेल्यावर सांभाळायचं कुणी? पण नाना खरं बोलू का, झाडावरती उलट टांगून घेतलेल्या वट वाघुळीला देव खाली पडू देत नाही. ऐका, झाडावरती उलट टांगून घेतलेल्या वट वाघुळीला देव खाली पडू देत नाही. तुम्ही आम्ही त्याची लेकरं आहे, तुम्हाला आम्हाला तो वाऱ्यावर सोडलं का काय? हे येताना काय आणलं नाही, जाताना यातलं काही सोबत नाही, मधलं तर अजिबात येणार नाही. फक्त येणार आहे ते मध्ये केलेलं चांगलं कर्म, ते चांगलं कर्म करा, शेवट गोड झाल्याशिवाय राहायचं नाही. ऐका, आणि चिंता करता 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 मेजर त्या जडभरत नावाचा राजा मेला. काय झाला? मेला. परिणाम ऐकायचा.
जड भरत राजा गर्भा गेला, जड भरत राजा गर्भा गेला, जड भरत राजा गर्भा गेला.
वा वा, गोड प्रमाण. परिणाम जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घातला वासने. माझा दृष्ट संपला, माझा सिद्धांत वाचाय. आयुष्यभर भजन बाबा केलं तरी देवाचं नाव मरताना मुखाला नाही चाल. मग शेवट करू म्हणणाऱ्यांनी बघून घ्या. याच्या पुढे जाऊन बोलू का? मला सांगा बसलेले, वार्षिक परीक्षेचा 10वीचा 3 तासाचा पेपर लिहायचा आहे. पास व्हायचा असेल तर अभ्यास कधी करावा लागेल? पेपर दिवशी का वर्षभर अगोदर? आता गुरुजींचाच वर्ष जाते आज.
कधी करावं लागेल? वर्षभर अगोदर. पण तरी बी बाबा काय काहीला 35% पडत नाही. म्हणजे काय काय जडवाट बुद्धीचे असतात असे बी. म्हणजे त्याच्यासाठी मी तुका म्हणे लिहून ठेवलंय ना, तुका म्हणे आयशी बुद्धी जड या होणे दगड बरे देव. म्हणजे काय काय दगडीची सुद्धा असतात. मग 3 तासाला लिहिण्यासाठी अभ्यास बाबा कधी आहे? वर्षभर अगोदर. मग मरण हा 100 वर्षातला आयुष्यातला सर्वात मोठा पेपर आहे. याचा अभ्यास कधी केला पाहिजे? कोण म्हणलं निम्या गावरे मसना केले? कधी कधी जोवरी सकल सिद्ध आहे हात चालावया पाये तव तो आपले स्वैत पाहे. तीर्थयात्रेत जायचं चुकू नको, जोपर्यंत अंगात राहणार आहे तोपर्यंत झडझडोनी वाहिला निघ ये भक्तीची वाटीला तोपर्यंत भक्ती करा, नाही तरी गेला जन्म वाया. मग पहिला मोर्चा माझा नामदेवरायाकडे असेल. नामदेवराया जीवन नावाची संधी आहे. जन्म मृत्यूमय मरावं लागणार आहे, पण शेवट गोड करायचा आहे. काय करावं लागेल? नामदेवराय किती गोड बोलतात बघा. उद्या जागी भारे आता स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकली व्यथा जन्माच्या. नाना बरोबर तीनही प्रमाण काकड्यातली. नामदेवराया काकड्यात म्हणतात उठा जागे व्हारे आता स्मरण करा पंढरीनाथ.